नमस्कार दर्शको, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. महाविकास आघाडीकडून छत्रपती शाहू महाराज निवडणूक लढवत आहेत. उद्या कोल्हापुरात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा दौरा आहे. शाहू महाराजांच्या प्रचाराच्या निमित्तानं ते या ठिकाणी जाहीर सभा घेणार आहेत. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय पवार, पण त्यांच्याशी आता बातचीत करणार आहोत. नमस्कार, Live Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. उद्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा कोल्हापूर दौरा आहे, काय सांगाल?
जय महाराष्ट्र. उद्या शिवसेने पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य उद्धव ठाकरे साहेब यांची इथं जाहीर सभा होत आहे. प्रचंड जोरदार तयारी आम्ही सर्वांनी केलेली आहे आणि मला खात्री आहे न भूतो न भविष्य अशी सभा होईल. म्हणजे ज्या पूर्वी ज्या काही सभा 2-4 दिवसापूर्वी 8 दिवस झाल्या इथं, त्याच्यापेक्षा उत्स्फूर्त आणि ज्याला म्हणतो ना सभेमध्ये एक जिंदा दिल पाहिजे, ती सभा उद्या सगळ्या देशाला आणि राज्याला बघायला मिळेल. कारण ह्या सभेचं महत्त्व एवढं आहे की देश वाचवण्यासाठी सगळे आम्ही एकत्र आलेलो आहोत, लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि महाराष्ट्रातील जनतेने हे ठरवलेलं आहे की ज्यांनी विश्वासघात केलेला आहे छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये, त्यांना ह्या राजकीय क्षेत्रातून पूर्णपणे संपवायचे. आणि म्हणून किती मनसुबे करून दाखवले, जर पंतप्रधान आले, राज्याचे प्रमुख इथं आले, मुख्य उपमुख्य आले, आता परवा तर नट एक नट आले गोविंदा, ते तर नाचले वगैरे ठीक आहे, ते नाचले वगैरे, नाचून मतं इथं कोल्हापुरात कोणाला मिळत नाहीत. उद्या इथं जर बघायचं असेल की काय निष्ठा असते, काय प्रामाणिकपणा असतो, तर इथं सगळ्यांनी बघायला वास्तविक त्या लोकांनी यायला पाहिजे. प्रचंड अशी भव्य दिव्य उद्धव साहेबांची सभा होईल याची आम्हाला खात्री आहे आणि त्या पद्धतीनं आमचे संपर्क प्रमुख आमचे आणि उपनेते सन्मान्य अरुणभाई दुधवडकर आणि सर्व आमची शिवसेना पदाधिकारी आज पाहणी करून योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे शिवसैनिक कामाला लागले आहेत.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की उद्या होणाऱ्या सभेला उच्चांकी गर्दी होईल असा दावा जिल्हाप्रमुख संजय पवार यांनी केला आहे. Live Marathi साठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.